जय गिरनारी. हा हा विशेष व्हिडिओ एवढ्यासाठी आपण तयार करतो आहे, ह्याच्यामागे एक वेगळी वेगळंच कारण आहे. आत्ता रिसेंटली दोन जुलैला <clears throat> गिरनारवर काही जैन जैन लोकं पोहोचली. तिकडे पोहोचली म्हणण्यापेक्षा त्यांना उकसवून तिकडे पाठवलं गेलं आहे आणि त्या ठिकाणी दहा वीस हजाराचा मॉब त्या ठिकाणी पाठवला गेला आहे की आपलं जैनांचं स्थान आहे आणि त्याच ठिकाणी आपण हे करणार आहोत. तिकडे ह्याचे जे भोग दाखवत आहेत निर्वाण दिनाचे, म्हणजे नेमिनाथांचा निर्वाण दिन म्हणून त्या ठिकाणी त्यांनी जैन मुनींनी त्यांना प्रेरित करून पाठवलं. आणि प्रेरित करताना त्यांचा जो ॲटिट्यूड होता जैन मुनींचा तो एवढा लो लेवलचा होता, ते स्वतः त्या भक्तांना सांगतायत की तिकडे रक्तपात झाला तरी चालेल पण आपण आपलं हे घ्यायचंच आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य एक स्वतःला साधू मुनी म्हणवणारे जैन लोक, जैन मुनी, सगळ्याच जैनांबद्दल मी म्हणत नाही किंवा सगळ्या मुनींबद्दल बोलत नाही, पण ज्या महाभागाने तो त्या ठिकाणी तो सगळ्यांना प्रेरित केलं त्याचं हे दुर्दैवी वक्तव्य ऐकून मलाही नवल वाटलं की जैन धर्माने नेहमी अहिंसेचे त्या ठिकाणी प्रेरणा दिलेली आहे. भगवान महावीर जैन त्यांनी जे अहिंसेची प्रेरणा दिली आहे ते बाजूलाच राहिली आणि हे लोक आपले काहीतरी स्तोम वाजवण्यासाठी स्वतःचं काहीतरी वेगळं दा वेगळेपण दाखवायचं आणि आपलं आपलं काहीतरी टिमकी वाजवायची म्हणून ह्या लोकांना पुढे पाठवत आहेत आणि बाकीची लोकही विचार न करता त्या ठिकाणी जाऊन पोचतायत. रक्त सांडायला बाकीची मंडळी आहेत, त्यांना मेंढरासारखं पुढे पाठवलं जातं, तुम्ही रक्त सांडा आम्ही फक्त मागे बसून मजा बघतो, असला काहीसा प्रकार त्या त्या ठिकाणी दिसून आला. किती दुर्दैवी गोष्ट आहे. आम्हालाही ते कल्पना आली होती, आम्ही त्या ठिकाणी रीतसर पोलिसांकडे कंप्लेंट केलेली आहे आणि पोलिसांनी त्या ठिकाणी प्रोटेक्शन दिलेलं आहे. त्यावेळेला आम्ही गुजरात चीफ मिनिस्टरशी संवाद साधलेला आहे, पी एम ऑफिसशी संवाद साधलेला आहे. सध्या देशामध्ये अराजकता माजलेली आहे. काही ठिकाणी जो आपण देश कोणत्या परिस्थितीत चाललेला आहे याचं भान प्रत्येकाने ठेवणं आवश्यक आहे. आज देशाच्या सीमेवर आपले सैनिक त्या ठिकाणी लढत आहेत पाकिस्तानशी. नुसतं पाकिस्तान नाही, एका बाजूला चायना आहे, दुसऱ्या बाजूला तुर्की आहे, चारी बाजूने आपली कोंडी झालेली आहे. अशा वेळेला आपण एकत्र होऊन आपल्या सैनिकांचं मनोबल वाढव वाढवलं पाहिजे. त्याऐवजी आपण हिंदू, जैन, शीख असं करत राहिलो तर आपण आपापसामध्येच मतभेद वाढतील आणि त्याचा फायदा, अराजकता माजली का त्याचा फायदा ह्या दुश्मनांना होणार आहे आणि ते दुश्मन तेच बघतायत आणि आपण त्यांना बळ देतो या रीतीने.
किती क्षुल्लक गोष्ट आहे. प्रथम तुम्ही त्याचा अभ्यास करायला शिका. गिरनार म्हणजे काय? जैन धर्माचाही अभ्यास नसलेले मुनी या ठिकाणी वक्तव्य करतात. जर तुम्ही व्यवस्थित जर जैन धर्माचा अभ्यास केला तर हे बोलायला तुम्ही धजावणार नाही. जैन काय, शीख काय, हे धर्म हिंदू धर्मापासूनच बाहेर पडलेले आहेत आणि काही कारणानुसार हे पंथ तयार झालेले आहेत. पण ज्या शिकवणी आहेत, जो मेन बेस आहे तो हिंदू धर्माचाच आहे. आणि हिंदू धर्म किती अनादी कालापासून हिंदू सनातन धर्म त्या ठिकाणी आहे. आता जैन म्हणतात, जैन म्हणून आमचं नेमिनाथ भगवान, नेमिनाथ भगवंताचं हे निर्वाण स्थान आहे. पण नेमिनाथ भगवंत कोण, ह्या श्रीकृष्ण भगवंताचे चुलत भाऊ आणि श्रीकृष्णाच्या अगोदरचा श्रीकृष्ण म्हणजे विष्णू अवतार आणि त्याच्या अगोदर राम अवतार झाला, त्याच्या अगोदर परशुराम अवतार झाला आणि परशुरामाच्या अगोदरही दत्तात्रय भगवान त्या ठिकाणी आहेत आणि त्यांनी भगवान परशुरामानेही त्या ठिकाणी आपले शिष्य केलेले आहे. म्हणजे अनादिकालापासून दत्तात्रयांचं हे कार्य चालू आहे. गिरनार पर्वत हे भगवा भगवान दत्तात्रयांचं अक्षय निवासस्थान आहे. त्या ठिकाणी त्यांनी गोरक्षनाथांनाही शिष्य हे दिलेलं आहे, दीक्षा दिलेली आहे. नवनाथांनाही त्या ठिकाणी प्रेरित करून तपश्चर्याला बसवलेलं आहे. असं हे जागृत स्थान. आणि नेमिनाथांनी कोणाची उपासना केली हे तुम्हाला तरी ठाव आहे का? पण जर ठाऊक नसेल तर तुम्हाला ते शोधून काढावं लागेल. त्यांनी कोणाची केली? जी शक्ती आहे गिरनारवर ती शक्ती दत्तात्रयांची आहे. तुम्ही म्हणता मोक्ष, जैन धर्माशिवाय मोक्ष मिळत नाही, किती निखालस खोटी गोष्ट आहे. मोक्ष कोणत्या धर्माशी निगडीत नाही आहे, तो तुमच्या कर्माशी निगडीत आहे. आणि मोक्ष केव्हा मिळतं? जेव्हा तुमचं कर्म त्या ठिकाणी पूर पूर्ण होईल. आणि कर्म पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला हा मोक्ष मिळू शकत नाही. मोहाचा क्षय झाल्याशिवाय तुम्हाला मोक्ष मिळू शकत नाही. इकडे साध्या जमिनीवर साठी तुमची आसक्ती चाललेली आहे आणि जी जमीन आपली नाही त्याच्याबद्दल तुम्ही अट्टहास करताय. जय दैन जैन मंदिर आहे ते पूर्वी राणकदेवीचा त्या ठिकाणी महल होता. जर आम्ही म्हटलं हे आमच्या हिंदू धर्माचंच आहे, हे खाली करा म्हटलं तर तुम्हाला किती मिरच्या जमतील याचाही विचार करायची वेळ आलेली आहे. पहिल्यापासून शेवटपर्यंत सर्व टोकावर हिंदू लोकांचं राज्य होतं आणि हिंदू साम्राज्य त्या ठिकाणी होतं. जैन, बौद्ध हे सर्व मागावून आलेले आहेत. आणि जर त्या ठिकाणी राणा पूर्वी आम्ही जात होतो जैन मंदिरामध्येही मी जात होतो आणि त्याच्या जैन गिरनार दरवाजा आहे, जो राणक देवीचा महल आहे त्याच्या बाहेर दोन हत्ती होते. कालांतराने ह्या लोकांनी तिकडे हत्तीवर कचरा टाकायला सुरुवात केली आणि ते नामशेष करून टाकले. म्हणजे तुम्ही पुरातत्व खात्याचे जेवढे खुणा होत्या त्याही नामशेष केल्या. अशा पद्धतीचं वर्तन त्या ठिकाणी जैनांचं चाललेलं आहे. हे फार चुकीचं वर्तन त्या ठिकाणी करतायत. हिंदू आणि जैन धर्मामध्ये तेढ माजवण्याचं कार्य हे मुली करतायत. पण दुर्दैवाने त्या ठिकाणी ज्या नेमिनाथांना त्या ठिकाणी निर्वाण दिन म्हणतो, म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी निर्वाण दिनाला दिवशी त्यांनी मोक्षाकडे गेलेले आहेत, म्हणजे मोहाचा क्षय होऊन त्यांना शांततेची प्राप्ती झाली आहे, शांती मिळालेली आहे. आणि जी शांती ज्यांना दिली आहे ते प्रभू दत्तात्रय त्या ठिकाणी आहेत, त्यांच्याच कृपाशीर्वादाने त्यांना त्या ठिकाणी मोक्ष मिळालेला आहे. आणि असं असताना त्यांचं जे अक्षय निवासस्थान आहे, जिकडे महाराजांनी बारा हजार वर्ष तपश्चर्या केलेली आहे, त्यांचे चरणाचे ठसे ज्या ठिकाणी उमटलेले आहे ते स्थान आमचं म्हणून तुम्ही त्या ठिकाणी हक्क सांगायला जाता, किती दुर्दैवी गोष्ट आहे. त्या ठिकाणी आपण शरणागत व्हायचं. आणि हे सर्व मी कित्येक जैन मित्र माझे आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं, त्यांना याच्याशी काही देणं घेणंही नाही. ते म्हणाले असा काही वाद आहे किंवा नाही हे सुद्धा आम्हाला ज्ञात नाही आहे, याच्यापूर्वी कधी हा वाद नव्हता, हे हा वाद आताच उकरून काढतायत. म्हणजे तुमच्याकडे काय बाहेरच्या देशातून काही फंडिंग येतं का की तुम्हाला अराजकता माजवण्यासाठी, असा विचार आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही आता दहा वीस हजार मंडळी घेऊन त्या ठिकाणी गिरनार पर्वतावर गेलेला आहेत. आम्ही सुद्धा आमची पन्नास साठ हजार माणसं घेऊन जाऊ शकत होतो, पण त्याच्यामुळे काय झालं असतं, तिकडे यादवी युद्ध झालं असतं. आणि हे युद्ध होऊ नये म्हणून आम्ही संयम बाळगलेला आहे, कारण आमच्या महाराजांनी आम्हाला शिकवणी दिलेली आहे, त्याप्रमाणे आम्ही संयम बाळ बाळगलेला आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, हे आम्ही तुकारामानेही तेवढंच मानतो, साम दाम दंड भेद जर तुम्ही ऐकलं नाही, दत्तभक्तांचा अंत पाहू लागलात तर आम्हालाही नाईलाज असतो त्या ठिकाणी आमची संख्या दाखवावं लागेल आणि मग जे काय घडेल त्याला आम्ही दोषी नसणार, तर त्याला सर्वतोपरी तुम्ही दोषी असाल. हा वाद कोर्टामध्ये असताना तिकडे जाऊन नाहक वाद क्रिएट करणं हे कोणालाही उचित नाही आहे. आपण न्यायालयाचा मान ठेवला पाहिजे, देशाच्या सार्वभौमत्वासाठी आपण सर्वांनी देशभक्तांनी उभं राहिलं पाहिजे. अशा ठिकाणी आपण अराजकता माजविण्याचं कार्य करणं हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून मला तर असं वाटतं की या गुरुपौर्णिमेला आम्ही सर्व दत्तभक्त त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. आम्ही सर्व दत्तभक्तांनी त्या ठिकाणी एकत्र जमायचं आहे आणि शांततेच्या मार्गाने तिकडे पोलीस स्टेशनला जाऊन जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी पोहोचायचं आणि पोलीस स्टेशनला जाऊन आपला अहवाल द्यायचा आहे, आपला निषेध नोंदवायचा की हे माणसं या ठिकाणी येऊन हुल्लडबाजी करतायत, जे तुमचं नाही आहे त्याच्यावर हक्क सांगायचा प्रयत्न करतायत. आज तुमची जेवढी संख्या नाही त्याच्यापेक्षा जास्त संख्या या दत्तभक्तांची आहे हे लक्षात घ्या. जर त्यांनी मनात आणलं तर एका सेकंदामध्ये त्या ठिकाणी प्रलय माजल्याशिवाय राहणार नाही आहे. महाराज शांत आहेत, त्यांना शांत राहू द्या, तिकडे प्रलय माजू नका, शांतपणे या, दर्शन घ्या. आम्ही काय त्या ठिकाणी कोणालाही मज्जाव केलेला नाही, फक्त त्या ठिकाणी येऊन त्या शरणागती स्वीकारा. नेमिनाथांनी तेच शिकवण तुम्हाला दिली आहे, त्याचा वापर त्या त्या ठिकाणी करा. कोणीही अशा रीतीने तुम्हाला मुनी चढवत असतील तर आपल्याला देवाने बुद्धी दिली आहे, त्या बुद्धीचा आपण वापर करा आणि यांच्या ह्याला बळी पडू नका कोणत्याही गोष्टीला आणि त्या ठिकाणी आपण शांतता स्थापन करा. महाराजांचा स्थान आहे, त्या ठिकाणी कित्येक साधू संन्यासी आजही तिकडे साधना करतायत आणि दत्तप्रभूच्या आदेशानुसार या ठिकाणी विश्वकल्याणासाठी कार्य करतायत. त्यांच्या शांततेमध्ये भंग आणण्याचं पातक तुम्ही करू नका, हीच कळकळीची विनंती आहे. तुम्हाला आम्ही आमचे कनिष्ठ बंधू मानतोय आणि हा बंधुत्वाचा भाव जो जोपासा आणि या ठिकाणी अराजकता माजू नका, एवढीच या ठिकाणी माझी कळकळीची विनंती आहे. जय गिरनारी.